तरी लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड.
परत सिक्स, परत सिक्स.
चल वाईज, मी आलो पाणी पिऊन.
तोच मारले बाबा अजून.
ह्याला काय गावात मॅच बीच लागली का काय टीव्हीवर? आवाज कसला येतोय? कुठून आणला मोबाईल बघू? हा,
ते चंड्या नाही होय पुण्याचा जोडीदार माझा, त्याने दिला अभ्यास करायला.
उरट पुरट बापाचा गेला व्हायचं तुला मोबाईल द्यायला. खरं सांग, कुठून आणला?
त्यांनी दिलाय. तो म्हणला ऑनलाईन अभ्यास करायला तुला फायद्याला पडेल म्हणून द्या.
मग अभ्यास कर ना त्याच्यावर. पुस्तकात घेऊन काय बघतोय त्याच्यात?
IPL
खरंच IPL बघतो का बघू?
हे हायलाईट आहे, रात्री IPL झाली ते हायलाईट असते ती बघतोय.
याचं याड लागलंय मोकारच. हा,
लय भारी असतं IPL, मग मला आवडतं बघतो मी.
कोणाचे IPL?
आज CSKचे आणि MIचे मॅच आहे, ती बघत होतो, हायलाईट होती ती बघत होतो.
अभ्यासावर ध्यान द्यावा. अभ्यासाला दिलाय मग अभ्यासच करावा ना.
करतो की रोज अभ्यास म्हणलं, पण आज बघावं थोडासा विरंगुळा म्हणून.
आईला बघता बघता IPL चालू झालेला का या वर्षाच्या? हा, आम्ही काय मॅच खेळायचो ला का? अरे अख्खं गाव दानानून बघायला यायचं अख्खा आमची मॅच, माहितीये का?
खेळता
आताचे पोरं राहिले का खेळायची? आमची बॅचच वेगळी होती.
आम्ही बी खेळतो कधी मध्ये.
आज जायचं खेळायला. हा,
येतो काय
आईला जाऊ की आज, काय त्याला होतंय?
कुठं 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 जायचं चाललंय या?
आजच्या दिवस गेला मग काय जातंय?
आणि ही कुणी पसरायचं खत सगळ्या रानात? आ?
हाय की ह्याला 2 दिवस आहेत की अजून.
2 दिवस आहेत म्हणून काय आपण लगेच सांगितलंय त्यांना परत का दुसरं चालू करायचंय त्यात.
उद्या दिवस आहे की होईन ना. ते हर्षा आली की होऊन जाईन की.
अहो ती आली नाही 2 दिवस झालं, आज येते का नाही?
मी निरोप देतो की मग.
तिच्यापाशी काय आहे, पण तुम्ही कशाला चाललाय या?
नाही नाही, आज ठरलंय ना, आज जायचं खेळायला.
एक दिवस, त्याला काय होतंय वहिनी तवा.
गप्पा तुम्ही तर
मग त्याच्यानंतर आहेच की, रोजच पडू नये की कामात.
काय नाही, थांबा इथं असू द्या, थांबा तेवढं खतीस कडू लागा, एकटी राबू आहे मी.
नाही नाही, मी काय करतो, मी बार लावून येतो वरच्या, लगेच जाऊ खेळायला.
हा, मी जोडीदारांना लगेच फोन करतो, लगेच
फोन कर पोरांना, लगेच बोलवतो. हा,
अहो
लगेच लगेच.
यांचं असं झालंय, उतावळा नवरा आणि गुडघ्याला वाशी. म्हणलं विषय काढला तुम्ही की लगेच निघाला खेळायला.
बांड्या, हॅलो बांड्या, ऐक ना, आपल्याला CRICKET खेळायला जायचं आहे ग्राउंडवर. ए तुझं काम ठेवतो तिकडंच, नंतर कर. हा आणि ऐक, बाकीच्या पोरांना पण फोन कर, चेंड्याला त्यांना, आणि लवकर या. हा लय दिवस झाले खेळल्याला. हा या या पटकन या. हा वा वा.
त्यांनी सांगितलं म्हणजे लगेच तुम्ही फोन लावला का? आता ही काम कुणी करायची?
मग पोरं नको तो CRICKET खेळायला, त्यामुळे फोन केलाच की. आणि एक दिवसाने काही फरक पडत नाही, सांगतो आम्ही आप्पाला.
हा तुम्ही सगळी मला करू लागा, काहीतरीच असतं.
हा.
अजिबातच आमचं ऐकायचं नाही कुणी, सगळ्यांनी आपल्या मर्जीच करायचं. आम्ही हा एकटं राबायला.
होय ताई साहेब, ते पगाराचं काय झालं?
कामावरली का शेतातली?
पगारच नाही दिला अजून, मग शेतातले कामं कसे आवरतील?
गुड्डू दादा आहे का शेतात?
मी 8 दिवस झालं कामावरच गेली नाही.
बरं ठीक आहे, चला बघून येऊ शेतातली कामं झाली का, मग आपण सांगते तुमचं पेमेंट द्यायला.
बरं चला बरं.
चला. काय हो हर्षदाई, कसलं पगार मागता हो तुम्ही मला? काम झालं का शेतातलं?
शेतातलं काम व्हायला अजून 8 दिवस झाला, आम्हाला पगार दिलाय का? कसं माणसाने काम करायचं?
अगं पण ती जाऊ दे, तू आली का नाही? 2 दिवस झालं.
अगं तुला काय सांगू, अजून पगारच दिला नाही ह्यांनी, तर कसं येऊ कामाला?
देतील की, कुठं जायचं ती पळून.
अगं तुला माहिती आहे ना आपलं पोट पाणी ह्या पगारावर चालतं म्हणून, आणि मग पगार नाही दिला तर कसं यायचं कामाला सांग?
तेवढं आहे अगं.
अहो पण शेतातली कामच नाही झाली, तुम्ही पगार कसं काय मागता बरं मला? आप्पांनी मला जबाबदारी दिलीत का नाही? शेतातली कामं नाही झाली ते मला काय म्हणतील सांगा बरं.
बस जाऊ दे, तू यायला पाहिजे होता अगं. आता ही सगळं कुणी एकटीने करू आहे मी, ती बी गेल्या ताई तिकडं.
तुझ्या मालकांबरं माझं मालक आहेत की
भाऊजींना बी घेऊन गेलं का आता ही?
अरे पण गेलेत कुठे सगळे?
ते गेल्यात CRICKET खेळायला, कुठली फोनवर पोरं गोळा करत होती अगं. काय नाद भरलाय, ते IPL चालू झाली ना वाटतं.
का? आता ह्या IPLचं खूळ कोणी घातलं मध्येच डोक्यात?
कुणी तवा ही आमचं भाऊजी, यांना काय काम नाही, फोनवर दिसलं काय बघत होतं, म्हणलं चला गेली दोघं बी.
ते बाकीचं मला काय माहिती नाही, पण मला शेतातले सगळे कामं पूर्ण हवे आहेत.
तुझा भाऊजी तर निवळ,
आता ही तर येऊ दे आधी, मग काम होतेली. एकटीने कुठवर करू? हे काय थोडं वेळ एक एकराचं करायचं या, एवढं एकटीला होईल का इसकडनं? आणि त्यात ह्यांचं असं बोंब.
तुझा भाऊजी निवळ रिकाम टेकडा झालाय बघ. अभ्यासाच्या नावाखाली काय शेतात येऊन बसतंय आणि फोन घेऊन काय तुझ्या नवऱ्याला तरी सांगायची गरज.
नाही, त्यांनी आजच फोन घेतलाय. काय बी नको म्हणू उगा विषयात काढती म्हणून काय उगा माझ्या भाऊजींना नाव ठेवते का? सगळा अभ्यास करतात सकाळ धरणं बसून.
ते बाकीचं राहू द्या तिकडं, मला एक 2 दिवसात सगळं शेतातलं काम उरकून हवंय. चला आपण सगळ्यांना शोधून येऊ. चला चला बरं,
चला,
चल बाई चल.
चला.
आणि ती तुझ्या नवऱ्याला बी घेऊन ये, म्हणजे आपण सगळी मिळून चौघच्या चौघ जोडी मिळून होईल.
बर बर चल मग.
ए रामडे, अर आरामखोर अंगाव घालतो काय गाडी?
अहो एकटं एकटं काय बसलाय, चला की मॅच खेळायला.
हा मॅच खेळा.
हो.
मॅच लावली मी ऑनलाईन, ऑनलाईन मॅच लावली.
कसली? अहो ती ऑनलाईन राहू द्या, तिकडं लाईव्ह चालली, चला.
1200 रुपयाची टीम लावली. संध्याकाळी कोटी रुपये येणार आहेत आपल्याला. उलट तू इथं बस, जेव्हा देत नेतो तुला संध्याकाळी.
अहो जेवण राहू द्या, मला जायचंय, चला की तुम्हाला घेणार.
नाही येऊ शकत नाही, मॅच आहे मुंबईच्या आज. हार्दिक पांड्याला कवा मला फोन करावा लागतो, सोपं नाही.
तुम्ही हार्दिक पांड्याला फोन करता होय?
मग
काय?
अरे हार्दिक पांड्याला फोन करून सगळं मला नियोजन लावावं लागतं. कुठला फिल्डर कुठं उभा करायचा, कोणाला बॉलिंग द्यायची, हे सगळं मला सांगावं लागतं फोन करून.
हम्म
ती एक वेळ रोहित शर्मा कॅप्टन असता का नाही तर माझं अर्ध टेन्शन कमी झालं असतं.
हम्म
त्या दिवशी मॅच बघितली का तो? अरे 277 रन केल्या सनरायझर्सनी. त्याला हार्दिकला सांगत होतो, बुमराला पहिली ओव्हर दी, तिसरी दी आणि पाचवी दी.
हम्म.
पॉवर प्लेच्या आत 10 विकेट काढून मोकळा झाला असता गडी.
हो, हार्दिक पांड्या तुमचा ऐकतो होय?
अरे हार्दिक पांड्या काय, मुकेश अंबानी माझा ऐकतो.
हम्म. लका लका.
आता आजची मॅच बघणार आहे, नाहीतर मिटिंगच आहे.
हं. लय लांबपर्यंत कॉन्टॅक्ट आहे
मुकेश अंबानी बरं डायरेक्ट मिटिंग आहे, सांगणार आहे रोहित शर्माला कॅप्टन कर म्हणून.
तुमचं, लय लांबपर्यंत कॉन्टॅक्ट दिसतोय.
अरे लांब फोन देईन 10 मिनिटात मला. आता टॉस झालाय, आता प्लेईंग 11 ती निवडायला सुद्धा मला असं विचारतो हार्दिक पांड्या, सोपं नाही.
बरं. हम्म. बरं जाऊ द्या. ती हर्षू दिदी मला म्हणत होती की गुड्डू दादांसाठी स्थळ बघितलं ते, आणि त्या पोरी लय श्रीमंत घरच्या आहेत बघा, आणि देखण्यात एक नंबर येता. पण तुम्हाला त्या गेमचं पडलंय, मला काय, मी जातो. गुड्डू दादा, गुड्डू दादा,
ए चल की पटकीनं, जायचंय का नाही? कुठं थांबलेत पोरं? हो का आला फोन, हो पांड्याचा फोन आहे.
खरंच की.
हॅलो, अरे बोल ना ब्रो.
कोण आलंय रे अजून? हा कुत्र दिसना, ह्याला फोन केला आणि त्याला फोन केला म्हणतोय.
ते बघितले का? तो जोड ते जण आहेत, ते जण आले ते तो
आणि बाकीची एवढीच होय.
ये त्याला अजून को.
काय टुतू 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 सहा सहा बॉल खेळायचं का काय?
अरे बाकीच्याला बी फोन केला असेल त्याने. बंड्या काय हुशार माणूस आहे तसा.
त्यांचा ताते बी आलाय करते सोबत.
काय माहिती आता आला असेल.
ते काय तो तू खेळणार आहे काय CRICKET?
काय माहिती आता खेळेल की. खेळेल खेळ, जाऊ दे, खेळू दे,
अरे कशाला आलाय रे ती? ते मोकार त्रास देतला का त्याला काय CRICKET आणि ते मोकार अभ्यास केला आणि हे केलं आणि ते केलं विचारतला का ती?
खेळू द्याला का. चल बघू पुढचं पुढं.
आता कोण राहिलं यायचं? करा की सुरू मग.
अरे गुड्डू दादा ते येतात ना वाटतंय.
चला पट पट पट.
थांबव थांबव इथंच.
थांबव थांबव,
अहो थांबा की काय दम,
आता काय ग्राउंड मध्ये घालतो का गाडी?
तुम्हाला तर काय दम धीरच नसतो गुड्डू दादा.
चल लवकर,
चला चल, लय ऊन झाले.
पळ लवकर लवकर.
हे अरे ढापणाला कशाला घेऊन आल्यात? ह्याला काय बॉल तरी दिसतो का ह्याला?
तुम्हाला काय माहिती, 4 टुर्नामेंट जिंकले मी, 4 आतापर्यंत. गुड्डू दादा सांगा की.
काय माहिती आहे दावा.
चार टुर्नामेंट आम्ही तर दरवेळेस खेळायला तर आम्हाला का दिसलं नाही.
अरे काय ही बारकी पोरं आहे ती एवढी एवढीची आंडू पांडू, यांना काय माहिती आहे इंटरनॅशनल खेळ काय असतो ती.
आज खेळून दाखवा ना, बघू कसं जिंकत आहे.
दाखवू की, चला की बघूया.
चला की बघू की आता.
चला ए आपली आमची बॅटिंग पहिली.
चला आताच आता. हा आपली बॅटिंग.
घ्या बॅट.
कसली बॅटिंग?
अरे बॅटिंग कसली? टॉस आधी टॉस होणार मग नंतर बघू.
ए रामड्या सांग त्यांना, गुड्डू दादा म्हणतात मला.
हा आपली बॅटिंग.
ए काय ही काय मोगलाई लागली का काय?
अरे काय कारण?
आधी टॉस होणार मग काय असेल ती.
तुला माहिती आहे का ग्राउंड कोणाचं आहे?
कोणाचंही म्हणजे ग्रामपंचायतचं ग्राउंड आहे, सरकारची.
मग ग्रामपंचायत कोणाची आहे आणि मग सरकार कोणाचं आहे?
कोणाचंही म्हणजे
गुड्डू दादाच.
आमचं आहे सरकार.
गुड्डू दादाचं, गुड्डू दादाचं
अरे लगा मग कुणाचं असलं म्हणजे काय इथं CRICKET च्या ग्राउंड मध्ये असतं काय?
सगळीकडे असतं.
ए बाकीचं काय बोलायचं नाही, टॉस होणार नंतर काय असेल ती.
किती लाल चाटशीन राजून, आमच्या पशीच असतो ना रोज.
बघा ना कसं.
तू बी त्याच्याबरोबर झेडतो की त्या राम्या बरोबर. आज कसं पलटून बोलतोय तू?
रामड्या काय म्हणतोय?
बरं असू द्या, टॉस कर.
चला राम म्हणाल ना तसं होईल.
चला
काढा रुपया चला.
हा आणि ह्यांची जिरवूत चांगली, आपण टॉस कर.
रुपया नोट असतात आमच्याकड.
हा मग द्या ना त्या नोटा. हा तो किराणा दुकानातून सुट्ट्या करू द्या, काढा नोटा.
नोटाने टॉस उडावत्यात वय.
चला ए बॅट घ्या, आपली बॅटिंग.
बॅट.
ए माहिती तुझ्याकडे पैसे नसते, थांब देतो रुपया धर.
तुमचा कॅप्टन कोण आहे?
मी
धरा तुम्हीच हे करा.
बोला.
छापा.
ए राम्या, उचलतो कशाला ती?
हो का?
चिडकी खेळतो का?
आपलाच आहे, छापा आहे.
आमची बॅटिंग आहे.
ए आणि इकडे भेट.
असू द्या, आम्हाला चिडकी खेळता येत नाही. ए दी बॅट त्यांना.
तुम्ही
चारच बॉलात तुम्हाला गरीब असाव तू.
पहिल्या बॉलला तर गुड्डू दादा आउट.
बघू ना.
चला ए, चला घ्या.
बघू कोण कोणाची जिरावते.
गुड्डू दादा सिक्स मारा, सिक्स. सिक्स.
पळला का, पळला का? रामभाऊ इकडे.
हा.
लगा की ओव्हर घालवलेला का? हा, शेवटचा बॉल राहिलाय.
मला नाही वाटत आपण जिंकल म्हणून.
येडाय काय रे तू?
आपण
70 रन झालेत आपले.
झाल्यात.
आता एक बॉल राहिलाय त्यांना, अजून एक सिक्स मारतो मी. 77 रन होत्याल म्हणजे आपले. काय?
अहो, पण त्यांना बॅटिंग नको द्यायला मला वाटतंय.
काय करायचं माहिती आहे का?
आपण नाही जिंकलो तर?
मी काय म्हणतोय ऐक, आपण काय करायचं, आपली बॅटिंग संपली, त्यांची बॅटिंग आली, आपली जर ओव्हर चांगली नाही पडली का नाही, भांडण काढू घरी जा.
हां. तसंच करतो. हो, आपण हारलो बरं तर कशाला थोड्यासाठी.
ये जर जाईन हरल्या हरायचं नाही अजिबात.
मग काय होईल? आणि तुमची गुड्डू दादांची इज्जत नाही नाही.
जा जा जा, लास्टचा बॉल बघतोय ती.
हां.
चंड्या ऐक, 6 ओव्हरमध्ये आपल्याला 77 रन करायचे.
बोल. 77 रन करायचे.
चांगलं खेळावं लागेल.
हा.
आणि ह्यो गुड्डू दादाला उड्या मारतो ना, झिरो आपण चांगले द्यायची.
0 0.
हा?
100% 0.
हा बघ आता मी कसं काय चांगलंच खेळतो बघ, झिरो होता त्याचं.
होय रे, मी काय करतो, पान लावून येतो. हा, बदलून येतो, मला लवकर
हा चाल,
चालते.
यावं लागेल, तोवर तुम्ही सांभाळा.
हा.
लवकर या.
हा, आलोच माघारी मी.
या या, चल चल चंड्या.
चल.
ते तुक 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 तिथंच खेळते ती.
काय भया, एक ग्राउंड सोडलं नाही, जिथं भेटेल जागा तिथं खेळून घेते ती CRICKET.
मग काय त्यांना काय पाहिजे, नुसतं बॅट अन बॉल असलं की झालं की त्यांचं. हा
शपथ.
घरी कशाला, चला आता.
आउच.
लागलं का ग?
बघा ना.
काय पोरांना तर ह्यांना ग, चल ग बघूच ह्यांच्याकडे आता.
थांबा, जायचीच गरज नाही. स्वतः येतील आता ते.
अय, बॉल तो मारलाय ना, तो घेऊन यायचं बॉल तिथनं.
अरे फिल्डिंग तुमची, आम्ही कसं काय बॉल आणणार?
फिल्डिंग तुमच्या आहे माझी काय लेडीजला बॉल माराय तुला दिलाय वय तिथं? हा, मुद्दाम नाही काय नाही, बॉल घेऊन यायचं तो.
अरे मी काय मुद्दाम मारलाय काय? खेळताना लागलाय. अरे ते खेळताना लागलाय, तुमच्या प्लेअरला लाव.
खेळताना नाही का ना? हे आमची नाही तर बस आम्ही बॉल आणा नाही तर बघा.
ए तस नको करू, चेंडेदार बॉल आण.
हो बॉल द्या हो.
नाही द्यायचा,
अहो द्या की, चुकून लागला.
नाही द्यायचा म्हटलं ना. ज्यांनी मारलाय ना त्याला पाठव, जा.
बॉल तर काही देत नाही ती, तू जाऊन घेऊन ये.
देत नाही? नसले देत तर जाऊ दे, आपला दुसरा बॉल घ्या.
तुला हीच तर कळत नाही.
का?
चान्स भेटेल तेवढाच, जा बॉल घेऊन ये.
अरे मला देईन का पण ते बॉल?
जा दे ती, चान्स मारून घे.
हां चालतंय,
जा.
आलोच. तेवढा बॉल दिला असता.
नाही द्यायचा,
अहो पण एवढं काय झालं नाही द्यायला?
नाही द्यायचं,
आपण तो खेळताना लागलाय ना.
अहो पण तुम्हाला समजत नाही का भाऊजी, लागला ना बॉल तिला अजिबात देऊ नको ग, तसंच राहू दे ह्यांना.
हो वहिनी, पण आम्ही काय मुद्दा मारलाय का?
अहो पण ग्राउंडच्या बाहेर आला ना बॉल.
ग्राउंडच्या बाहेर जातोच बॉल, मारला होता जोरात म्हणून लागला.
हे आमचं दिसतंय का गाबडं? बघ बरं कुठं ती नसतंय कुठं खेळायला.
तुमचा हाय, तुमचा आलंय गाबडं, पण ह्यांनी बॉल बॉल का ठेवलाय आमचा, लपून का ठेवलाय असा? अडचण काय तुम्हाला?
नाही द्यायचं म्हटलं ना.
पण का
बरं देते मी, पण माझी एक अट आहे.
अट? कसली अट?
मला पण खेळायला घ्यायचं तुमच्यात.
तुम्हाला CRICKET खेळायचंय?
हो.
चालतंय की, पण तुम्हाला गुड्डू दादा आहे ना तुमचा, त्याच्या टीममध्ये खेळावं लागेल.
चालेल,
चालतंय, द्या भाऊ, thank you.
Welcome.
चाल.
आंध्रे दादा, बॉल दे,
तू कशाला आली इथं?
मला CRICKET खेळायचं आहे.
तुला जमतंय CRICKET खेळाय?
बघ ना कसे एकेकांचे विकेट पाडते. आणि इकडं.
बायांना मारतोय ओर तळे दे का बॉल. अय काय लेडीज बॉल टाकायला लागली म्हणून मारतोय बे. हा अरे CSK वाले असलीच लागा तुमची लागा बायांवानी लागा सारखा खेळ तुमचा.
CSK वाल्यांना काय बोलायचं नाही.
अय तुला माहित आहे का मुंबईवाले कसे आहेत माहित आहे का तुला?
होय,
हा
अरे पण मुंबईचं काय घेणं दे ना इथं.
मग लगा लेडीजनी बॉल टाकला की हाणतोय वेर.
हा आम्ही काय बोललोय का? मग बॉल कशाला टाकायचा तुमच्या लेडीजनी?
हा
कशाला टाकायचं म्हणजे?
बघ सांग, बायकांवानी खेळत्यात लागा हे.
हा, खिडकीत खिडकी यांना जमतं का खेळायला?
हा बायांवानी खेळ तुमचा.
बॅटिंग करायला येते का?
हा
ए CSK च्या नादी लागू नका. 5 ट्रॉफी उचलल्यात आपण.
काय करतात?
किती? 5.
कशाच्या कुठे?
सहावी आमची.
सहावी पण आम्हीच उचलणार आहे.
मुंबईचा नाद करायचा नाही.
तीच का मुंबई?
कुठली सलग 5 हारत्यात पण फायनल जिंकत्यात, ह्याला म्हणतात मुंबई.
सलग 2 मॅच हरलेली ती.
माहित आहे का?
लिंबू मुळे.
ती काय
आणि तुमची गुगलला CSK टाकल्यावर काय येतंय बघतो का? हा अरे बायांची टीम येते, माहित आहे का तुला ही तर?
तुम्ही ते लिंबावरती जिंकताय, ओंबड स्वा ओंबड स्वा ती होय.
हा लिंबू नाही काय नाही. तुमच्या टीम मध्ये आहेत का नाही? तू सोडला तर सगळे मुंबई इंडियन फॅन आहेत. विचार का रे?
अक्कल आहे का तुला? काय अक्कल भरली का नाही तुला कधी?
अय अक्कल अक्कल काय म्हणतोय रे?
तिकडे.
तुला ए
काय लावलंय? शहाणे सुटकी माणसं काय कळतं का नाही तुम्हाला?
आडवाच करील.
आमच्या कुठं
अय
या ढाकण्याला काय अक्कलच नाही अजिबात.
हा
तिकडे डोक्यातच घालतो.
हे दिसतंय का? हा
गपकी, काय अक्कल आहे का नाही डापण्या तुला?
हा आमच्या दादाला बोलता काय?
हा मोठा आहे ना सगळ्यात.
हा मोठा असलं म्हणजे
बोलतोय कसं बी ती? हा कळत ना
अरे तुला आकलीचं काय मेन नसेल.
अरे काय तुम्हाला त्या मॅच वाले काय खाऊ घालायला येतात का?
वादाडाच देईन.
मुंबईचे CSK RCB काय लावलंय रे राम्या, तुला कळत नाही का?
तुमच्या केसाला सांग.
त्याला बघतोय ना घरी गेल्यावर. तुम्हाला नाहीत का आकली?
व्यवस्थित खेळायला पाहिजेत ना मग.
कुठं पैसे लावा कुठं काय करण.
हा
झालं का मॅच हरायला लागले की रडकीवानी खेळायला?
ह्याला येतच नाही खेळायला, नुसतं रडक बस.
कोणाला येत नाही? कोण रडतंय? हा
बघा रे आपापल्या.
पोरीकडे बॉल देतो हर आणि हरायला लागले की लगेच
काय ना आजपासून मॅच नाही काय नाही होणार गावामध्ये.
अय का बस बाहेर
माहित आहे हानत्यात हानत्यात.
तुम्ही चला घरी, हा घरी तुम्ही चला,
भेटत राहतो, बघतो तुझ्याकडे.
चला
अजिबात परत यायचं नाही खेळायला.
तू बाहेर भेट, बघतो तुझ्याकडे.
चला जाऊन द्या, चला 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 चला.
पण कशाचं काय?
आणि जिंकणार तर CSK. Mumbai किती बी बॉम्बल चल फोट.
मुंबई मुंबई.
अरे घडीभर काय गेलो मी बाजूला, एवढा कुटाणा करून बसला. हा तुला कळत नाही होय रे? रोज त्याच्या दारात आपल्याला काय ना काय खायला जायचं असतं, त्याच्याबरोबर भांडणं केलं.
आम्ही नाही आधी हाणलं, तेच आधी हानीत होता, मग आम्ही काय मागं सरतो काय ता?
हीच नडत.
हे असले दोस्त घेऊन हिंडतो ना, हीच नडत. एक टाकलं की दोन टाकायला तयार होते ती.
पण त्यांनीच खोसपाट काढलं.
तुमच्यामुळं मला सुद्धा त्याला हाणायला लागलं. उद्या त्याने आप्पाला जर सांगितलं तर मला सुद्धा आप्पा म्हणते तुम्ही काय करायला लागलं.
पण तीच लय गुणगान गात होतं, मुंबई इंडियन्स मुंबई इंडियन्स.
पण मी काय म्हणतो तुम्हाला, काय करायची मुंबई इंडियन्स असू नाही तर CSK असू नाही तर काय RCB असू, खायला देणार आहे ती. अरे ती त्यांच्या टीमा निवाडत्यात, ते त्यांचे खेळाडू व्यवस्थित निवडत्यात, ही होतं ती होतं. ते तुमचे चुली पेटवायला येतात का त्यांच्या नावाने भांडायला? कोणी कोणाचं डोकंच फोड. काल परवाच्या पेपरला होतं, एक जणांनी डोकं फोडलं मॅचवरून. अरे इथपर्यंत चिडवायची काय गरज आहे तुम्हाला? तुमचे घर चालवायला येतात का ती? हा, तिकडे लाखो करोडो रुपये ते कमवून बसतात. येतो का हार्दिक पांड्या, येतो का तुला जीव घालायला? होय रे. अरे काय तुम्हाला आकार आलाय.
पण आधी त्यांनीच हाणलो होतं.
अरे कोणी का हाना ना, पण तुम्ही गप झक मारायची ना.
पण त्यांना कशाला एवढा मोठा इगो पाहिजे मग? आम्ही काय बोललो होतो का त्यांना?
तुम्ही ही आजपासून आहे ना ती तुम्ही करताय ना RCB काय ती CSK ती बंद करायचं आजपासून. एकाने सुद्धा तसलं काय करायचं नाही. तुम्ही काही जरी मला सांगितलं ना, तुमच्या एकावर सुद्धा मला विश्वास बसणार नाही. तुमचं कोणाचं चुकलंय ती मुख्या काय घडलं मला सांगा आता. एकावर सुद्धा मी विश्वास ठेवीत नसतो. काय म्हणला रे?
ते म्हणतंय की मी ह्यांना सांगत होतो की नको जायला नको जायला, पण हीच मला म्हणत होती चला चला चला.
आधी कोणी भांडणं करायला सुरुवात केली? त्यांनी केली का सुरुवात?
बघा तो सांगतोय का नाही? गुडू दादाची चूक आहे.
आम्ही नाही हाणलं आधी, तोच हाणत होता आम्हाला.
तू बी यांच्यात राहून राहून तसलंच नको शिकू. काय
अहो पण तात्या, आम्ही तुमच्या छायाखाली वाढलेले माणसं आहेत, पोरं आहेत, मग आम्ही अशी चुका करीन का?
चुका नाही करणार तुम्ही. मला आहे ना, मला एखाद दिवशी ऐकायला जाता, तुमचा काय भरोसा नाही.
नाही, आमची चूक नाहीच तात्या. काय
आधी त्यांनीच हाणलं होतं.
आजपासून असले कुटाने करायचे नाही, ही सगळं बंद, मॅच अँड बीच. मलाच कुठून बुद्धी आली ती खतीस काढायचं सोडून आहे ना तुमच्या मागं आलो.
लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हण.